आघाडीची सगळीच गणितं मोडीत काढून अखेरच्या क्षणी अकोला मतदारसंघात काँग्रेसनं आपला उमेदवार दिलाच. आता पश्चिम विदर्भातल्या या मतदारसंघात यंदाही पुन्हा तिरंगी लढत होणार हे स्पष्ट आहे. वंचित बहुजन विकास आघाडी बरोबरची जागा वाटपाची बोलणी फिसकटल्यानंतरही आपण प्रकाश आंबेडकरांसाठी म्हणून अकोल्याहून उमेदवार देणार नाही असा पवित्रा काँग्रेसनं घेतला होता. त्यामुळे भाजपच्या अनुप धोत्रेंच्या समोर prakash ambedkar कडवं आव्हान उभं करतील असं चिन्ह होतं. पण अखेरच्या क्षणी काँग्रेसनं आपला उमेदवार रिंगणात उतरवलाच. सोमवारी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीच पत्रकारांशी बोलताना सांगितलं होतं की prakash ambedkar काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा देणार असतील तर अकोल्यात काँग्रेसचा उमेदवार त्यांच्या विरोधात नसेल. पण हे स्टेटमेंट येऊन काही तासच उलटत नाहीत तोच दिल्लीतून काँग्रेस हायकमांडनं उमेदवारी यादी जाहीर केली. त्यात अकोल्यातून अभय पाटील यांचं नाव आलंय. सोमवारी रात्री उशिरा जाहीर झालेल्या काँग्रेसच्या उमेदवारी यादीत अकोला मतदारसंघाचं नाव आल्यानं काहींना अपेक्षित तर काहींना अनपेक्षित धक्का दिला. एकेकाळी काँग्रेसचा गड असलेल्या अकोला हळूहळू काँग्रेसपासून दूर कसा गेला, भाजपची या गडाची पकड कोणाच्याही नकळत कशी घट्ट होत गेली आणि आधी भारिप मग वंचित अशा प्रवासात प्रकाश आंबेडकरांसाठीही हा हक्काचा गड सर करणं कसं अवघड जातंय या सगळ्यांचाच घेतलेला वेध हा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विदर्भातल्या अकोला मतदारसंघाची लढत स्पष्ट झाली आहे. नाही नाही म्हणत काँग्रेसनं आपला उमेदवार अकोल्यात उतरवलाच. त्यामुळे यावेळी भाजप, काँग्रेस आणि वंचित अशी तिहेरी लढत अकोल्यात होणार आहे. सोमवारी उशिरा काँग्रेसनं आपली नवी उमेदवारी यादी जाहीर केली, त्यात अकोल्याचं नाव होतं. काँग्रेसनं अकोल्यातून डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांना रिंगणात उतरवलंय. त्यामुळे आता अकोल्यात भाजपचे अनुप धोत्रे विरुद्ध वंचितचे prakash ambedkar विरुद्ध काँग्रेसचे अभय पाटील यांच्यात तिरंगी लढत होईल. खरं तर काँग्रेसच्या उमेदवारांना 7 जागांवर आपण पाठिंबा देणार असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी आधीच जाहीर केलं होतं. त्यात कोल्हापूर आणि नागपूर या 2 लोकसभा मतदारसंघाचा समावेश होता. 2 प्रतिष्ठेच्या जागांच्या पाठिंब्याच्या मोबदल्यात आंबेडकरांविरोधात काँग्रेस पक्षाकडून अकोल्यात उमेदवार दिला जाणार नाही असं बोललं जात होतं. पण हा समज खोटा ठरवत अखेरच्या क्षणी अकोल्यातून काँग्रेसनं डॉक्टर अभय पाटील यांना तिकीट दिलं. त्यामुळे आता अकोल्यात सरळ लढत होणार नाही.
2019 प्रमाणेच आता तीन पक्षांची लढत होईल आणि याचा फायदा कदाचित मागच्या वेळेप्रमाणेच भाजपला होण्याची शक्यता आहे. अकोला हा 90च्या दशकापूर्वीपर्यंत काँग्रेसचाच बालेकिल्ला समजला जायचा, पण हळूहळू काँग्रेसला हा मतदारसंघ राखणं अवघड जाऊ लागलं. 1984 साली मधुसूदन वैराळे या मतदारसंघात विजयी झालेले शेवटचे काँग्रेसचे खासदार होते. त्यानंतर आजतागायत काँग्रेसला अकोल्यातून खासदार मिळालेला नाही. सुरुवातीला 1989 मध्ये भाऊसाहेब फंडकर यांनी हा मतदारसंघ भाजपकडे खेचून घेतला. त्यानंतर काँग्रेसला तो परत मिळवता आलेला नाही. प्रकाश आंबेडकरांचा अपवाद वगळता हा मतदारसंघ भाजपनं राखलाय. 1998 ची निवडणूक prakash ambedkar यांनी भारतीय रिपब्लिकन पक्ष म्हणून लढली. काँग्रेसनं त्यावेळी त्यांना पाठिंबा दिला होता. आंबेडकर खासदार म्हणून लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर 1999 ची निवडणूकही prakash ambedkar जिंकले. त्यावेळी त्यांनी भारिप बहुजन महासंघाची स्थापना केली होती आणि भारिपचे खासदार म्हणून ते अकोल्यातून लोकसभेवर गेले. त्या काळात आंबेडकरांचा अकोला प्रयोग महाराष्ट्रात गाजला होता. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा अकोला मतदारसंघावर भाजपनं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. 2004च्या निवडणुकीत संजय धोत्रे हे भाजपचे उमेदवार निवडून आले आणि त्यानंतर सलग 20 वर्ष धोत्रे हेच अकोल्याचं प्रतिनिधित्व दिल्लीत करतायत. यावेळी प्रकृती अस्वास्थ्यामुळे संजय धोत्रे यांनी आपण निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं आणि भाजपनं त्यांच्या मुलाला उमेदवारी दिली. अनुप संजय धोत्रे हे यावेळी पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात असले तरी वडिलांचा मतदारसंघातला संपर्क आणि त्यांनी जोडलेले कार्यकर्ते अनुप यांच्या मदतीला आहेत. अकोल्यात 2019 मध्ये संजय धोत्रे यांनी 5.5 लाख मत घेत विजय मिळवला होता, तर दुसऱ्या क्रमांकावर prakash ambedkar यांना 2.75 लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिसऱ्या क्रमांकावरील काँग्रेस उमेदवारालाही 2.5 लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. याचाच अर्थ काँग्रेस आणि वंचित यांनी एकत्रितरित्या भाजपपेक्षा अधिक मतं मिळवली होती. मतविभाजनाचा फायदा भाजपला झाला. यावेळी सुद्धा तिरंगी लढत असल्यानं त्याचा फायदा अनुप धोत्रे यांना मिळण्याची दाट शक्यता आहे. Akola Lok Sabha मतदारसंघात विधानसभेच्या 6 जागा येतात. यापैकी 4 भाजपला मिळाल्या आहेत, तर प्रत्येकी एक एक काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहे. अकोला पश्चिमची जागा भाजप आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे रिक्त आहे.
बाळापूरची जागा 2019 मध्ये युतीने जिंकली होती, पण तिथली शिवसेना आमदार नितीन टाळे आता उद्धव ठाकरेंच्या गटात आहेत. वाशिम जिल्ह्यात येणाऱ्या रिसोडची जागा काँग्रेसकडे आहे. बाकी सगळेच विधानसभा मतदारसंघ भाजपकडेच आहेत. आता अकोला लोकसभेची तिरंगी लढत स्पष्ट झाल्यानं या तिसऱ्या उमेदवाराचा फायदा महायुतीला होणार की महाविकास आघाडी सरशी मारणार हे लवकरच कळेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.